Hello friends, तर मी विश्वानी स्वागत करते आपल्या सगळ्यांचं अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आजचा बड्डे सॉरी आजचा व्हिडिओ हा बड्डे स्पेशल असणार आहे, कारण आज आज आहे वेदांतचा बर्थडे. सो त्यासाठी वेदांत, वेदांतचे पप्पा आणि बाबा बाहेर गेलेले आहेत केक आणण्यासाठी. केक आणि थोडेसे थोडेसे बलून्स वगैरे पण आणायचे होते डेकोरेशनसाठी, सो तेच आणण्यासाठी गेलेले आहेत. आणि वेदांतला गिफ्ट पण घ्यायचं होतं, सो त्याच्या मनावर घ्यायचं आहे आता काय जे म्हणेल ते. सो त्यासाठी गेलेले आहेत ते सगळे. आणि मला आता आवरून घ्यायचं आहे, थोडं फरशी वगैरे क्लीन करायचे आहे, कारण आता बलून्स डेकोरेशन वगैरे करायचं म्हटलं तर थोडंसं क्लीन पाहिजे, सो त्यासाठी. आणि सो चला मग आता मी क्लीन वगैरे करून घेते आणि नंतर बोलते तुमच्याबरोबर. सो मग बघा बाहेर गेले गेले होते आणि हे बलून्स वगैरे हॅपी बर्थडेचा टॅग वगैरे सगळे घेऊन आलेले आहेत. आणि नंतर इकडे अटॅच केलेला आहे भिंतीला. पप्पा, वेदांचे पप्पा आणि वेदांत पण आहे मध्ये मध्ये करण्यासाठी. त्याला तर खूप एक्साइटमेंट आहे की केव्हा मी के केक कट करेल त्याची. सो फायनली बघा इकडे वेदांत रेडी झालेला आहे. नंतर मी ऑप्शन करण्यासाठी ताट पण रेडी करून घेतलेलं होतं. आणि मग केक फ्रीजमध्ये ठेवलेला होता आणल्यावर, कारण गरमी पण खूप आहे, सो त्यासाठी. आणि मग फायनली नंतर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि हा वेदांतचा पाचवा बर्थडे आहे, पाच वर्ष कंप्लीट झालेले आहेत. सो आणि सिक्स कालपासून सिक्समध्ये एंट्री केलेली आहे त्याने. सो बघा मी केकचा बॉक्स ओपन करत होते आणि वेदांत माझ्याकडे बघतोय केव्हा बाहेर काढती केक, केव्हा बाहेर काढते केक. सो आणि मग मला सांगत होता की तो मम्मा पिंक कलरचा केक आणलेला आहे माझा. सो ॲक्च्युली पिंक नव्हता तो, I think red velvet cake आहे. आणि सो नंतर मी ऑप्शन वगैरे करून घेतलं त्याला. आणि आम्ही कसं घरच्या घरीच बड्डे सेलिब्रेशन केलेलं आहे, कुणी बोलवलं वगैरे नव्हते बाहेरचं. आणि कसं आमच्या बिल्डिंगमध्ये कोणी नाही पण असं बोलवण्यासारखं. ॲक्च्युली एक वेदांची फ्रेंड होती, प पण चार पाच महिने ती गावाकडे गेलेली आहे. सो येईलच आता पंधरा दिवसामध्ये, पण सध्या तरी नव्हती ती. सो मग घरीच केलेलं आहे. आणि बाकीच्यांना बोलवायचं म्हटलं की एकतर ओळख पण नाही आहे माझी कुणा कुणाची, सो त्यासाठी मग घरीच केली, घरीच केला आम्ही तिघांनी मिळून. आणि नंतर फायनली विश वगैरे केलं. नंतर वेदांच्या पप्पाने केक खाऊ घातला वेदांतला आणि माझे पप्पा फोटोशूट करत होते. नंतर वेदांतने पण त्या त्याच्या पप्पाला खाऊ घातला केक. असं चालू होतं आमचं, एकाचं झालं केक, एकाचं झालं केक. वेदांत वेट करत होता, चला म्हणत होता कोणाला तरी, बाबाला चला म्हणत होता, पप्पाला त्याच्या सॉरी. सो मग त्याने पण त्यांनी पण त्याला खाऊ घातला. नंतर बाबा आले, वेदांचे बाबा. सो नंतर त्यांनी पण त्याला खाऊ घातला. आणि इकडे काहीतरी झालं होतं वाटतं ॲक्च्युली, सो त्यासाठी मी हसले होते. नंतर वेदांतने बाबाला खाऊ घातला केक. नंतर माझा नंबर आला आणि मी पण भरवला वेदांतला केक.
सो त्याने पण मला भरवला. आणि बघा असं चालू होतं मग आमचं फोटोशूट वगैरे वेगवेगळ्या पोजमध्ये. आणि नंतर वेदांत वेदांत वेदांतचे पप्पा आणि माझा नंतर फोटो काढला पप्पानी माझ्या. आणि नंतर मग आमच्या दोघांचा झाल्यावर पप्पाचा पण काढला वेदांत बरोबर. सो असं चालू होतं बघा. नंतर मग वेदांत सेलिब्रेशन करत करत त्याचं केक खायचं चालू होतं. त्याला केक खूप आवडतो. नंतर पप्पा आले आणि पप्पाबरोबर त्याने फोटोशूट केलेला आहे बघा. आणि तो बघत आहे त्यांच्याकडे आणि हसत आहे. ॲक्च्युली काय वाटलं की त्याला <laughs> आणि खूप हसू येत आहे. सो बघा. आणि नंतर मग सेलिब्रेशन वगैरे झालं. नंतर शिल्लक राहिलेला केक मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. सो चला आता सेलिब्रेशन तर झालेलं आहे, आता जायचं आहे जेवायला बाहेर. सो चला तिकडे गेल्यावर भेटूया. सो बघा फायनली हॉटेलमध्ये पोहोचलो होतो आम्ही आणि बालाजी ऑर्डर करत होते, बघत होते काय घ्यायचं काय नाही. आणि वेदांचं चालू होतं इकडे. नंतर आम्ही फ्रेंच फ्राईज ऑर्डर केले होते ॲज अ स्टार्टर. आणि नंतर जेवण मागवलं होतं. आणि वेदांतने मसाला डोसा ऑर्डर केला होता, त्याला जेवण नको होतं, सो म्हटलं मला मसाला डोसाच पाहिजे.
खा लवकर पटपट.
आणि नंतर जेवण वगैरे झालं. सो आता वेळ होती बिल पे करण्याची. सो बालाजी तेच करत होते. फायनली जेवण झालं आणि निघायला घरी निघायला चाललो. सो बघा जेवण वगैरे झालेलं आहे आणि जस्ट घरी आलेलो आहोत आम्ही. आणि आता आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.